माईचं बोलणं ऐकून राधिकाचे आई बाबा हो म्हणतात आणि ते रमा मावशीला फोन करून माईची इच्छा सांगतात. रमा मावशी अनंतसोबत बोलतात. माईंची आताची कंडिशन बघून अनंत पण तयार होतो. आता लग्न लवकर होणार होते तर दोघं घरी तयारी सुरू होती. कपडे, दागिन्यांची खरेदी असे एक न एक काम कंप्लीट करत होते. आज त्यांचं लग्न असतं. दोघांना सकाळी हळद लागली आणि रात्री त्यांचं लग्न होतं. अनंत तर राधिकाला बघून फ्लॅट झाला होता. खूप सुंदर दिसत होती ती. आता लग्नाची तयारी सुरू असते. राधिकाने सुंदर असा पिंक कलरचा घागरा घातला होता. गळ्यात सोन्याचे दागिने, सुंदर अशी हेअरस्टाईल, कपाळी टिकली, नाकात नथ, हातात चुडा, खूप सुंदर दिसत होती ती. अनंतने पण तिला मॅचिंग अशी शेरवानी घातली होती. तो पण खूप हँडसम दिसत होता. अनंत तर भान हरपून राधिकाला पाहत होता, कारण आज ती खूप सुंदर दिसत होती. लग्नाला जास्त लोक नव्हते, जवळचे नातेवाईक. माईंसाठी जास्त कुणाला बोलवलं नव्हतं. दोघं पण लग्नाचे विधी गुरुजी सांगत होते तसं करत होते. अशा प्रकारे त्यांचं लग्न पार पडलं. सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन राधिका अनंतसोबत निघाली. लग्न झाल्यानंतर अनंत त्याच्या नवीन बंगलोवर जाणार होता, कारण त्याला कुणाला सांगायचं नव्हतं त्याचं लग्न झालंय म्हणून. तिथे मावशींनी राधिकाचा गृहप्रवेश केला. मावशींनी राधिकाला रूम दाखवली आणि सांगितले फ्रेश हो. दोघं पण फ्रेश होऊन हॉलमध्ये आले. मावशी पण तिथे बसल्या होत्या. तोच एक चाळीस पंचेचाळीस वर्षाच्या बाई आल्या. मावशी त्यांना बघून या म्हणाल्या आणि माझ्याकडे बघून म्हटल्या, या नेहाताई आहे. तुमचं नवीन लग्न झालंय तर घरात सामान लावायला या मदत करतील तुम्हाला. राधिका पण हसून त्यांच्याशी बोलत असते. अनंत पण त्याचं बोलणं ऐकत असतो, पण त्याला कुणाचा तरी फोन येतो आणि तो बाहेर जातो. इकडे यांच्या गप्पा चालूच असतात. नेहाताई पण निघून जातात. मावशी राधिकाला म्हणतात, हा बंगलो नवीन आहे. यात काहीच सामान नाहीये. तुम्ही तुमच्या दोघांच्या आवडीचा घ्या आणि या बंगलोला तुमच्या प्रेमाने सजवा. राधिका मावशींचा हात पकडून म्हणते, मावशी काहीही काळजी करू नका. मी हा बंगला आमच्या प्रेमाने नक्की सजवेल. तुमचं लग्न असं अचानक झाल्यामुळे एकमेकांना समजून घ्यायला वेळ लागेल, पण मला खात्री आहे तुम्ही लवकरच समजून घ्याल. मावशी माझ्यावर विश्वास ठेवा. माझा आहे गं तुझ्यावर पूर्ण विश्वास. थोडा वेळ बोलतात. मावशी त्यांच्या रूममध्ये निघून जातात. राधिका पूर्ण बंगलो पाहते. बंगलोमध्ये काहीच नव्हते. ती म्हणते, राधिका लागा कामाला आणि काय काय गोष्टी लागणार आहे त्याची लिस्ट करतच बसते. तोच तिला माईंचा फोन येतो. राधिकाला खूप आनंद होतो. ती पटकन फोन उचलते. मस्त हसत हसत बोलत असतात. माई तिची मजा घेत म्हणतात, राधिका मी खूप हॅपी आहे. मला तुझं लग्न पाहायला मिळालं. आता तू आणि अनंतने जर मनावर घेतलं तर मी लवकरच पणजी बनू शकते. बघा विचार करून. राधिका लटक्या आवाजात, काय माई तू पण काहीही बोलते. राधा मी मस्करी करतेय तुझी. राधा अनंतबद्दल मला सगळं काही माहिती आहे, पण तुलाच आता अनंतला सांभाळायचे आहे. आता तुमचं लग्न होऊन तुम्ही एका बंधनात अडकला आहात. एकमेकांना समजून घ्या, हवा तेवढा वेळ घ्या. हे नातं आपल्याला शेवटपर्यंत निभवायचं आहे, नाही की मध्येच तोडून द्यायचं आहे. राधा सगळं काही आपल्या हातात आहे कसं वागायचं ते. छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडण होतात, पण ते काही तास राहतील असंच वागायचं आणि विसरून जायचं. भांडण करून तीन ते चार दिवसाचा रुसवा पकडून एकमेकांशी न बोलणे हे मला नाही पटत राधा. आणि तुला समजत असेल मी हे सगळं का बोलते. हो माई, मला सगळं समजतंय.
आणि तू समजावल्याप्रकारे मी नेहमी चांगल्या वागायचा प्रयत्न करेल. आणि हे पुरुष मंडळी असेच असतात की त्यांना सगळं काही नीट समजावून सांगावं लागतं, तेव्हा कुठे कळतं त्यांना. त्यांना आपल्यासारखं कळत नाही. पण आपला नवरा जेव्हा आपल्यावर खूप प्रेम करतो तेव्हा तो त्याच्यापेक्षा आपली काळजी घेतो. आणि तसं अनंत वाईट नाही आहे, त्याला प्रेमाची गरज आहे. त्याच्या आयुष्यात खूप काय काय घडून गेलं आहे. त्याला एका चांगल्या साथीदाराची गरज आहे. आणि मला खात्री आहे तू अनंतला चांगल्या प्रकारे साथ देशील आणि त्याला प्रेम करायला शिकवशील. आणि तुझं प्रेम बघून तो पण तुझ्यावर प्रेम करेल. आणि अजून एक, तुमच्यात भांडण झाली तर एकाने शांत राहून माघार घ्यायची, नाही की प्रत्युत्तर देऊन भांडण पुढे वाढवायची. आणि मला तर माझ्या राधाबद्दल पूर्ण विश्वास आहे. हळूहळू अनंतमध्ये बदल होतील. आणि मी ज्या कामासाठी फोन केला होता ते राहून गेलं. आणि मी तुला व्हॉट्सअपला लिस्ट पाठवली आहे किचनमध्ये काय काय सामान लागेल याची. ते बघ आणि तुला वाटत असेल काहीतरी राहिलं तर तू ॲड कर त्यामध्ये. ती माईंना thank you म्हणते आणि फोन ठेवते. ती व्हॉट्सअप ओपन करते. अनंतने तिला बरेच फोटो पाठवले होते. ती विचार करते आणि म्हणते, अनंतने एवढं काय पाठवलं आहे? ती ओपन करते. ते फोटो बघून तिला खूप आनंद होतो. अनंतने तिला हॉल बेडरूमच्या फर्निचरचे फोटो पाठवले होते. त्याने बराच सामान खरेदी केला होता. ती काहीतरी विचार करून अनंतला फोन करते. हॅलो राधिका. अहो. राधिकाच्या तोंडून अहो बोलल्यामुळे त्याला खूप छान वाटलं. हां बोल राधिका. तुम्ही जे तुम्ही जे फोटो पाठवले ना ते खूप छान आहे, पण त्यात दुसरे टाईप आहे का? हो आहे ना, खूप आहे. तुला बघायचे आहे का? हो. बरं मी तुला लोकेशन पाठवतो तिथे ये. अनंत तिला लोकेशन पाठवतो. राधिका जायला निघते. काही वेळाने तिथे पोहोचते. राधिकाने सिंपल साडी, प्लेन रेड कलरची साडी घातली होती. गळ्यात त्याच्या नावाचं मंगळसूत्र, कपाळी टिकली, भांगात बारीकसा सिंदूर भरलेला. खूप सुंदर दिसत होती ती. अनंत तर तिलाच पाहत होता. ती त्याच्या शेजारी जाऊन उभी राहिली. ती फर्निचर पाहत होती तर अनंत तिला तोच दुकानदार म्हणतो, काय दाखवू? अनंत भानावर येत, माझी बायको जे सांगेल ते दाखवा. त्याच्या तोंडून बायको ऐकून तिचा चेहरा ब्लश करत होता. ते दोघं पाहत होते. शेवटी दोघांच्या आवडीच्या वस्तू घेतात. आज वेळ असल्यामुळे अनंत पूर्ण घरात काय काय लागेल याची शॉपिंग करत असतो. बऱ्याच वस्तू राधिकाच्या आवडीच्या घेतो. तिला पण खूप भारी वाटत असतं. जवळजवळ त्यांनी घरात लागणारं बरंच सामान खरेदी केला होता. खरेदीच्या नादात रात्र कधी झाली कळलंच नाही. थकल्यामुळे बाहेरून डिनर करून ते घरी येतात आणि लवकरच झोपून जातात. पुढचे काही दिवस सामान लावण्यात जातात. सगळे मिळून एकमेकांना मदत करत सामान लावतात. पूर्ण सामान लावून झाल्यावर सगळीकडे नजर फिरवतात. आता खूप छान वाटत होतं त्यांना. आजचा दिवस चांगला असल्यामुळे सत्यनारायणची पूजा करतात. राधाचे आई बाबा आणि माई पण येतात. पूजा छान प्रकारे पार पडते. अनंत आणि राधा जोडीने नमस्कार करतात सगळ्यांना. थोडा वेळ गप्पा मारतात आणि राधाचे आई बाबा आणि माई निघून जातात. आता हॉलमध्ये राधा आणि मावशी बोलत होत्या. तोच तिथे अनंत पण येऊन बसतो. मावशी अनंतकडे पाहत म्हणतात, मला तुमच्या दोघांशी बोलायचं आहे. हा बोल ना मावशी, काय बोलायचं आहे? हे बघा, आता तुमचं लग्न झालं आहे. आता तुम्ही नवरा बायको आहात.
तर एकमेकांना समजून घ्या, एकमेकांना साथ द्या आणि प्रेमाने तुमचा संसार फुलवा. मावशी राधाचा हात पकडून, राधिका तुला माहितीये अनंतला पटकन राग येतो, पण तू सांभाळून घेशील त्याला. राधिका पण त्याच्या हातावर हात ठेवत म्हणते, मावशी तुम्ही काळजी करू नका, मी समजून घेईन त्यांना. अनंत काही न बोलता त्या दोघांचं बोलणं ऐकत होता. मावशी अनंतला म्हणतात, अनंत आता मला निघायला पाहिजे. मला जे पूर्ण करायचं होतं ते मी केलं. तुझं लग्न, आता मी निघते. अनंत राधिका मावशीला म्हणतात, मावशी इथेच थांबा, नको ना जाऊ. पण मावशी काही ऐकत नाही. शेवटी अनंतचा नाईलाज असतो. तो मावशींना सोडायला जातो. मावशी त्याच्या डोक्यावरून हात फिरवून म्हणतात, अनंत राधिका खूप चांगली आहे, तू तिला समजून घेशील ना? आणि काळजी पण घे तिची. अनंत फक्त मान हलवतो आणि मावशींचा निरोप घेऊन निघतो. काही वेळाने घरी पोहोचतो. घरात राधिका काही राहिलेलं सामान लावत होती. अनंत फ्रेश व्हायला निघून जातो. फ्रेश होऊन हॉलमध्ये येऊन मोबाईल पाहत असतो. आज घरात दोघंच असतात. राधिका पण तिचं आवरून हॉलमध्ये येते. अनंतच्या शेजारी सोफ्यावर बसली आणि तिने टीव्ही लावला आणि सॉन्ग ऐकत बसली. तोच अनंतला कॉल आला. इमर्जन्सी असल्यामुळे त्याला जावं लागणार होतं. तो त्याचं आवरून खाली येतो आणि राधिकाकडे पाहतो आणि तिला सांगतो, मी हॉस्पिटलमध्ये जातोय, घरी यायला उशीर होईल, तू जेवण करून झोपशील आणि आता दरवाजा पण नीट बंद करून घे. एवढं बोलून निघून जातो. राधिका टीव्ही बंद करते आणि तिचा मोबाईल घेते आणि दुसऱ्या बेडरूममध्ये जाऊन झोपते. रात्री उशिरा अनंत घरी येतो. पाहतो तर सगळे लाईट आणि फॅन सुरू असतात, पण राधिका त्याला दिसत नाही. तो सगळं बंद करतो आणि त्याच्या बेडरूममध्ये जातो. लाईट लावतो पण राधिका त्याला दिसत नाही. तो राधिकाला दुसऱ्या रूममध्ये पाहायला जातो. ती तिथे झोपली होती. झोपेत खूप निरागस दिसत होती ती. तिला बघून त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येते. तो तिला पांघरून लाईट बंद करून त्याच्या रूममध्ये निघून जातो. फ्रेश होतो आणि तो पण झोपेच्या स्वाधीन होतो. दुसऱ्या दिवशीपासून त्यांचं दोघांचं रुटीन चालू झालं. राधिकाने आता मॉर्निंग शिफ्ट घेतली होती. सकाळी लवकर जायची आणि दुपारी घरी लवकर यायची. अनंतची मात्र फुल टाईम शिफ्ट असायची. तो सकाळी गेला की रात्रीच यायचा. आता रोज सकाळी राधिका दोघांसाठी ब्रेकफास्ट टिफिन करायची. त्यामुळे दोघं सोबतच ब्रेकफास्ट करून जायचे. राधिका हॉस्पिटलमध्ये असताना फक्त मंगळसूत्र घालायची, पण ते ओढणीच्या खाली असायचे म्हणून कुणाला दिसायचं नाही. घरी आल्यावर छान तयारी करायची. एके दिवशी राधिका अजून झोपली होती. तिला पिरियड्स आल्यामुळे त्रास होत होता. काही वेळाने ती उठते. त्या नादात बेडवर डाग पडतात. ती पटकन उठते आणि बॅगमध्ये पॅडचं पाकीट शोधत असते, पण तिला सापडत नाही. ती विचार करत म्हणते, अरे देवा, घरीच विसरले वाटतं. आता काय करू मी? यांना सांगू का? नाही नको, आधी आवरून घेते मग बघूया. आणि ती फ्रेश व्हायला निघून गेली. आज राधिकाला उशीर का होतोय हे पाहण्यासाठी अनंत तिच्या रूममध्ये येतो. राधिका, राधिका कुठे तू? तिला आवाज देत असतो. रूममध्ये पाहत असतो. ती त्याला दिसत नाही. तो गॅलरीमध्ये पाहतो पण तिथे पण नसते. कदाचित बाथरूममध्ये असेल म्हणून तो तिकडे जात असतो. तोच त्याचं लक्ष बेडवर पडलेल्या डागांकडे जातं. तो काही न बोलता बाहेर निघून जातो. तो बाहेरून तिच्यासाठी पॅडचे पाकीट आणि वेगवेगळ्या प्रकारचे चॉकलेट्स घेऊन येतो आणि तिथे एक नोट ठेवतो, राधिका आज घरीच आराम कर. आणि तो निघून जातो. काही वेळाने राधिका बाहेर येते. बेडवर पाहते तर पॅडचं खूप मोठं पॅकेट असतं आणि एका बॉक्समध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे चॉकलेट असतात. राधिका नोट वाचते आणि तिला खूप आनंद होतो. ती आज पूर्ण दिवस घरून आराम करत असते. इकडे हॉस्पिटलमध्ये अनंतला तिची आठवण येत होती. आता राधिका ठीक असेल का? तिला त्रास तर होत नसेल ना? एक ना एक प्रश्न त्याच्या मनात येत होते. तिला फोन करून विचारू का? पण मी असा फोन केला तर तिला वेगळं वाटेल. तो विचार करत असतो तोच त्याच्या लक्षात येतं आणि तो मितालीला कॉल करून विचारतो, डॉक्टर मिताली, आज डॉक्टर राधिका आल्या नाही का? हो सर, राधिकाच्या तब्येत ठीक नाहीये म्हणून ती आज आली नाहीये. ओ अच्छा, आता कशी आहे त्यांची तब्येत? म्हणजे उद्या येतील ना त्या हॉस्पिटलला? सर उद्या येईल राधिका. एवढं बोलून फोन ठेवतो. मिताली राधिकाला कॉल करून सांगते, अनंत सर तुझ्याबद्दल विचारत होते. तू उद्या येणार आहे का ते? हो मी उद्या येणार आहे. त्या फोन ठेवतात. राधिकाला अनंतचं हसू येतं. नवऱ्या एवढी काळजी वाटते बायकोची तर बायकोलाच कॉल करायचा ना. रात्री अनंत लवकरच घरी येतो. येताना बाहेरून पार्सल घेऊन येतो. राधिका टीव्ही पाहत असते. दरवाजाचा आवाज येतो तशी तिकडे पाहते तर अनंत असतो. तिला आनंद होतो. ती किचनमध्ये जाऊन त्याला पाणी घेऊन आली. अनंत पाणी पितो आणि मोबाईलमध्ये पाहत म्हणतो, आता तब्येत कशी आहे? राधिका स्माईल करून, आता ठीक आहे. तिच्या हातात पार्सल देतो आणि फ्रेश व्हायला निघून जातो. काही वेळाने ते दोघं जेवण करतात आणि झोपून जातात. तसेच दिवस जात होते. आज राधिका आणि अनंतच्या लग्नाला एक महिना झाला होता. एक महिन्यात का होईना काही काही गोष्टी त्यांना एकमेकांबद्दल माहिती झाल्या होत्या. अनंतला एकदम टापटीप राहायला आवडत होतं. त्याच्या सगळ्या गोष्टी जागच्या जागी असायच्या आणि राधिकाच्या गोष्टी इकडे तिकडे असायच्या. वेळेवर सापडायच्याच नाही. कधी कधी राधिकाचा पसारा अनंत आवरायचा. किचनमध्ये पण स्वयंपाक झाला की बाकी तसंच राहू द्यायची. अनंत ते सगळं जागच्या जागी ठेवायचा. घरी असे काम करायचा तर कधी कधी तिला विश्वास होत नव्हता की अनंत बाहेर किती मोठे डॉक्टर आहेत तरी घरीही छोटी मोठी कामं करत असतात. लग्न झाल्यापासून अनंत रात्री लवकर यायचा. तिच्यासोबत वेळ घालवायचा, टीव्ही पाहायचा त्याला पण आवडत होतं. दुसऱ्या दिवशी दोघं सोबत हॉस्पिटलमध्ये येतात. त्यांचे काम करतात. दुपारी लंच ब्रेक होतो. राधिका एकटी कॅन्टीनमध्ये बसली होती. ती डब्बा ओपन करते आणि खायला सुरुवात करते. तोच अनंत येतो आणि तिच्या शेजारी बसतो. राधिका त्याच्याकडे बघून म्हणते, आज इथे अचानक? अनंत मिश्किलपणे हसत म्हणतो, हो आज म्हटलं बायकोसोबत जेवूया म्हणून आलो. राधिका घाबरून नको म्हणते, अगं इथे आजूबाजूला जागा नाहीये म्हणून तुझ्या शेजारी येऊन बसलो. राधिका हसून, हम्म. बाकी सगळे अनंतकडे पाहत होते कारण आज पहिल्यांदा डॉक्टर अनंत एका मुलीसोबत बसला होता. ते दोघं मिळून लंच करतात आणि त्यांच्या कामाला निघून जातात. आज पण एक इमर्जन्सी येते. त्यांचं सगळं राधिका पाहत होती. आता पेशंटची तब्येत ठीक होती पण अनंत राधिकावर खूप ओरडला.
सगळ्यांसमोर ओरडला म्हणून राधिकाला वाईट वाटत होतं तर हॉस्पिटलमधील एक डॉक्टर म्हणजे सुजाता तिला हसत होती. राधिकाची थांबायची अजिबात इच्छा नव्हती. ती अनंतला न सांगताच निघून जाते. घरी येते, खूप रडते आणि तशीच झोपून जाते. अनंत घरी येतो. राधिकाला पाहतो तर ती रडून झोपली आहे हे त्याला समजतं. त्याला त्याचं वाईट वाटत होतं. तो तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत म्हणतो, सॉरी राधिका, मी तुला असं सगळ्यांसमोर रागवायला नको पाहिजे होतं. आणि तो पण फ्रेश होऊन झोपून जातो. सकाळी त्याला हॉस्पिटलला लवकर जायचं असतं. एक महत्त्वाचं काम असतं. राधिका अजून झोपली होती. तिच्या आधीच तो हॉस्पिटलला निघून जातो. राधिका उठते आणि तिचं आवरून ती पण हॉस्पिटलला येते. तोच अनंत एक अर्जंट मीटिंग बोलावतो. आणि मीटिंगमध्ये सांगत होता, आपल्याला एका ठिकाणी जायचं आहे. तिथे काही लोकांना आपल्याला चेक करायचं आहे. त्यासाठी तीन दिवसाचा कॅम्प आहे, तर सगळ्यांना कंपल्सरी आहे. एवढं बोलून तो निघून जातो. सगळे डॉक्टर्स पण खूप एक्सायटेड असतात कॅम्पला जाण्यासाठी. तोच अनंत एक नोटीस बोर्डला लावतो, कॅम्पसाठी उद्या दुपारी एक वाजेला निघायचं आहे हॉस्पिटलमधून, म्हणून सगळे तयारी करू लागले. आजच्या पूर्ण दिवसात राधिका अनंतसोबत एक शब्द पण बोलली नव्हती. ती लवकर घरी येते आणि दोघांची बॅग पॅक करते. काही वेळाने अनंत पण येतो. तो राधिकाकडे पाहतो तर ती त्याला इग्नोर करत होती. तो राधिकाच्या समोर येऊन उभा राहतो आणि तिचा चेहरा ओंजळीत पकडून तिच्या डोळ्यात पाहत तिला सॉरी म्हणतो. त्याने एवढ्या प्रेमाने सॉरी बोलल्यामुळे राधिका पण त्याला माफ करते. त्याला बरं वाटतं. राधिका, आपण उद्या सोबत जाऊया आपल्या कारने. अहो नाही, मी तर बसने जाईल आणि मला वाटतं तुम्ही पण कार न घेता बसने चला, सगळे असले की खूप मज्जा येते. अनंतला तिच्या वागण्याचं हसू येतं आणि तो तिच्याकडे पाहत म्हणतो, आता माझ्या बायकोची इच्छा आहे तर बसने जायला हवं. त्याचं बोलणं ऐकून तिला खूप आनंद होतो, कारण तो पण बसने यायला तयार झाला होता. दुसऱ्या दिवशी सगळे एका ठिकाणी जमले होते. एक एक करून बसमध्ये बसले आणि गणपती बाप्पाचं नाव घेऊन प्रवासाला निघाले. राधिकाला वाटत होतं अनंतच्या शेजारी जाऊन बसावं, पण त्याच्या शेजारी डॉक्टर सुजाता बसते. अनंतला पण वाटत असतं की राधिकाच्या शेजारी बसावं, पण सुजाता बसली म्हणून त्याला तिचा राग येतो. तो राधिकाकडे पाहतो तर ती खिडकीच्या बाहेर पाहत होती. चेहरा उतरला होता. काही वेळाने गेम्स खेळत असतात, गाणी म्हणतात, डान्स करतात. सगळे राधिकाला गाणं म्हणण्यासाठी फोर्स करत होते. राधिका पण हो म्हणते आणि गाणं म्हणू लागते. तिचा आवाज एवढा गोड असतो की सगळे शांत बसून तिचे गाणं ऐकत होते. अनंतला पण खूप आवडते, कारण खूप गोड गायली होती ती. त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येते. असेच त्यांचे गेम्स चालू असतात. मध्येच त्यांना खूप ट्रॅफिक लागते, त्यामुळे पोचायला उशीर होतो. ड्रायव्हरला चहा घ्यायची होती म्हणून त्याने गाडी एका ठिकाणी थांबवली. तसेच खा सगळे खाली उतरले, पण राधिका मात्र बसून होती. अनंत पण मुद्दाम कुणाला तरी फोन लावतो आणि बोलत असतो. सुजाता अनंतला विचारणार तोच तिला हाताने खूण करून सांगतो, तू जा, मला काम आहे. सुजाता निघून जाते. आता बसमध्ये ते दोघंच असतात. अनंत कॉल कट करतो आणि राधिकाकडे पाहतो. राधिका पण त्याच्याकडे पाहत उठते. राधिका पुढे जाणार तोच अनंत तिचा हात पकडतो. राधिका त्याच्याकडे रागाने पाहते. अनंत म्हणतो, अगं माझ्या पायाला मुंग्या आल्या आहे, मला उभं राहता येत नाहीये म्हणून तुझा हात पकडला.
राधिका पण त्याला मदत करते आणि ते खाली उतरतात. कुणाचं लक्ष नाहीये बघून पटकन हात सोडतात. त्या दोघांनी मिळून चहा घेतला. नंतर एक एक करून बसमध्ये चढायला गर्दी करत होते. अनंतने कुणाचं लक्ष नाहीये बघून राधिकाचा हात पकडला आणि तिला वर ओढले आणि पटकन हात सोडून राधिका जिथे बसली होती त्या सीटवर जाऊन बसला आणि तिला डोळ्याने इशारा केला इथे बस म्हणून. राधिका पण तिथे बसते. तोच मिताली येते. तो मितालीला म्हणतो, मिताली प्लीज तू माझ्या जागेवर बसतेस का? मिताली पण जास्त आढेवेढे न घेता त्याच्या सीटवर जाऊन बसते. मिताली सुजाता शेजारी जाऊन बसली. सुजाताला खूप राग आला पण ती गुपचूप बसली. आता सगळे राधिका आणि अनंतकडे पाहत होते कारण राधिका सोबत असं बसायची त्याची दुसरी वेळ होती म्हणून कुजबूज चालू होती. राधिका आधीच अंतर ठेवून बसली होती. त्यात आता गावाकडचा रस्ता लागल्यामुळे खूप खड्डे होते. राधिका आणि अनंतचा एकमेकांना स्पर्श होत होता आणि वेगळीच फिलिंग दोघांना येत होती. राधिका थोडी बाजूला सरकते तोच जोरात दणका लागतो आणि ती खाली पडणार की अनंत तिच्या कमरेला पकडून तिला ओढतो. तशी ती त्याच्या मिठीत जाते. काही वेळासाठी एकमेकांच्या डोळ्यात हरवून जातात पण लगेच भानावर येत नीट बसतात. चार ते पाच किलोमीटर अंतर बाकी असतं पोचायला. तसे अनंत सगळ्यांना सांगत असतो तिकडे गेल्यावर काय काळजी घ्यायची ते. सगळे पण मन लावून ऐकत असतात. काही वेळाने तिकडे पोहोचतात. गावातील सरपंचांनी सगळी व्यवस्था केली होती कॅम्पची. त्यामुळे त्यांनी गेल्या गेल्या त्यांचं काम सुरू केलं. पाच ते आठ मिळून एक ग्रुप केला. एकेकाची चेकिंग चालू होती. राधिका पण खूप मन लावून सगळं करत होती आणि सुंदर पण दिसत होती. ती एका मुलीला चेक करत होती पण साईडला उभे असलेले मुलं राधिकाकडे पाहत होते. त्यातील एक मुलगा राधिकाजवळ येतो आणि सांगतो, माझं डोकं दुखत आहे, माझा हात दुखत आहे, नाटक करून काही ना काही दुखत आहे असं सांगत असतो. राधिकाला समजतं. ती पण शांततेत चेक करत असते. तो मुलगा त्याच्या हार्टवर हात ठेवून म्हणतो, मला इथे दुखत आहे. आता राधिका त्याच्यावर जोरात ओरडते, मगासपासून काय सुरू आहे तुमचं? हे दुखत आहे, ते दुखत आहे, इथे सर्कस सुरू आहे का? अनंत राधिकाचं बोलणं ऐकतो आणि तिथे येतो. त्या मुलाकडे रागाने पाहतो पण नॉर्मल होत त्याच्याजवळ जाऊन त्याच्या गालाला हात लावत म्हणतो, बाळा तुझं काय दुखत आहे ते मी उद्या चेक करतो. उद्या सकाळी सात वाजेला ये म्हणजे मी तुला निवांत चेक करेल. डॉक्टर अनंतचं बोलणं ऐकून त्या मुलाचा चेहऱ्याचा रंग उडतो आणि तो घाबरून पळून जातो. अनंतला हसू येतं पण तो नॉर्मल होतो आणि राधिकाला त्याच्यासोबत घेऊन जातो. आता टेंटमध्ये राधिका आणि अनंत असतात. तिच्या दोघं हातांना पकडून तिच्या डोळ्यात पाहत म्हणतो, तू ठीक आहेस ना? राधिका पण डोळे मिचकावत हसत म्हणते, हो मी ठीक आहे. तिची स्माईल बघून त्याला पण बरं वाटतं. असंच पूर्ण दिवस चेकिंग करण्यात जातो. आज संध्याकाळचं जेवण गावाचे मुख्य पोलीस पाटील यांच्या घरी असतं. काही वेळाने ते त्यांच्या फार्म हाऊसला पोहोचतात. फार्म हाऊस खूप छान असतं.
संध्याकाळी थंडगार वारा सुटला होता, त्यामुळे खूप छान वाटत होतं. खूप वेगवेगळ्या प्रकारची झाडे लावली होती. तिथे सगळे इकडे तिकडे फिरत होते. पण राधिका आज खूप थकल्यामुळे ती अजून पण बसमध्येच बसली होती. अनंतला ती दिसली नाही म्हणून त्याने तिला कॉल केला आणि तो पण बसमध्ये गेला. राधिका सीटला डोकं टेकून शांत बसली होती. अनंत तिच्या शेजारी जाऊन बसला आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाला, राधिका काय झालं, तू ठीक आहे ना? अहो मी ठीक आहे, पण वीक वाटत आहे म्हणून इथे बसले आहे. राधिका बाहेर चल, काहीतरी खाऊन घे, तुला बरं वाटेल. राधिका पण हो म्हणते. अनंत तिचा हात पकडून तिला घेऊन जातो, पण बसच्या खाली उतरताच हात सोडतो आणि थोडं अंतर ठेवून चालत असतो. आता सगळे जेवण करण्यासाठी एका लाईनने बसले होते. आता पण राधिकाच्या शेजारी अनंत बसला. सगळे मनात विचार करायला लागले, डॉक्टर अनंतला काय झालं आहे? सतत राधिकाच्या पुढे मागे असतात. सगळे मस्त जेवण करतात. निस्त्याची चटणी, मेथीची पोळी. तोंडी लावायला पण बरंच सामान असतं. आज खूप दिवसानंतर सगळे गावाकडचं टेस्टी जेवण करत होते. चटणी झणझणीत असल्यामुळे राधिकाला ठसका गेला. अनंतने पटकन राधिकाला पाणी दिले आणि तिच्या पाठीवरून हात फिरवून विचारू लागला, आता ठीक आहे? राधिका पण मान हलवून हो म्हणाली. पण बाकी सगळे शॉक लागल्यासारखे त्या दोघांकडे बघू लागले. अनंतने एवढ्या प्रेमाने पाठीवरून हात फिरवल्यामुळे राधिकाला खूप छान फिलिंग आली. अनंतने सगळ्यांवरून एक नजर फिरवली तर ते त्यांच्याकडेच पाहत होते, पण त्याला असं पाहताना बघून गुपचूप जेवण करू लागले. जेवण झाल्यानंतर ते एका नदीजवळ गेले. तिथे खूप एन्जॉय करत होते सगळे. पाणी पाणी खेळत होते. राधिका पण मिताली सोबत एन्जॉय करत होती आणि अनंत तिला पाहण्यात बिझी होता. तोच ढगांचा गडगड आवाज झाला आणि पावसाला सुरुवात झाली. त्यांच्यासोबत आलेला एक गावकरी म्हणाला, लवकर जाऊया नाहीतर अडकून जाऊ. तसे सगळे पटापट बसमध्ये बसले. पण त्या गडबडीत राधिका खालीच राहिली. ती बसमध्ये चढणार तोच तिचा पाय मुरगळला. ती आवाज देऊ लागली, पण पाऊस जोरात असल्यामुळे तिचा आवाज कुणालाच ऐकू आला नाही आणि बस निघून गेली. अनंत बसमध्ये सगळे आले का म्हणून चेक करू लागला, पण त्याला राधिका दिसली नाही. तो काळजीच्या सुरात म्हणाला, मिताली तुझी फ्रेंड डॉक्टर राधिका कुठे आहे? मिताली पण गोंधळून बसमध्ये पाहते तर तिला राधिका दिसत नाही. सर मला नाही माहिती राधिका कुठे आहे. आता अनंतला राधिकाची काळजी वाटत होती आणि त्याचा स्वतःचा राग येत होता, का मी तिच्याकडे लक्ष दिलं नाही. तो रागात ड्रायव्हरजवळ जातो आणि बस थांबवतो आणि खाली उतरतो. सुजाता त्याला थांबवत असते नका जाऊ म्हणून, पण तो तिचं काही न ऐकता खाली उतरतो आणि ड्रायव्हरला सांगतो तुम्ही निघा आणि तो राधिकाला आवाज देत चालत असतो. बघूया पुढील भागात काय होतं आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.